शहरात चारशे एकोणसाठ दुकानांची तपासणी, सात हजार किलो प्लास्टिक जप्त, पन्नास जणांना केला दंड. महापालिकेची तीन दिवसातील कारवाई. शासनाने बंदी घातलेल्या प्लास्टिकचा वाप उत्पादन, वापर, विक्री, हाताळणी, वाहतूक व साठवणूक करू नये व वापरताना आढळल्यास संबंधितावर नियमानुसार दंडात्मक तसेच फौजदारी स्वरूपाची कारवाई केली जाईल, असा इशारा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिला आहे. दरम्यान मागील चारशे एकोणसाठ दुकानांची तपासणी करून एकावन्न दुकानांना दोन लाख साठ हजारांचा दंड केल्याचेही महापालिकेने सांगितले. शनिवारी अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील एकशे त्र्याऐंशी दुकानांची तपासणी करण्यात आली. मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली प्लास्टिक विरोधी कारवाई मोहीम राबवण्यात येत आहे. उपायुक्त दर्जाचे अधिकारी थेट ऑन the spot जाऊन कारवाई करीत असल्याने व्यापाऱ्यांना चांगलाच जरब बसला आहे. यामध्ये अठ्ठावीस दुकानदारावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. शुक्रवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महापालिकेच्या पथकाने शहरात रेकॉर्ड ब्रेक कारवाई केली. एकूण सतरा दुकानावर कारवाई केली. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी थेट बाजारपेठेत जाऊन पथकासह बंदी घातलेल्या प्लास्टिकच्या गोडाऊनवर कारवाई केली. चौपा चौपाड परिसरात आलेल्या जुना विठ्ठल मंदिरजवळील एका अपार्टमेंटमधील गोडाऊनवर ही धाड टाकण्यात आली होती. विविध कारवाईत या दिवशी सुमारे सात हजार एकोणतीस किलो बंदी असलेले प्लास्टिक जप्त करण्यात आले. या मोहिमेत मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंडगुळे, सूर्यकांत लोखंडे, बाबासाहेब इंगळे, आरोग्य निरीक्षक राजशेखर वनारोटे, विठोबा शिंदीबंदे, सुनील राठोड, शेषराव सिरसट, केदारनाथ गोटे, विजयकुमार तमशेट्टी, मंजू कुमार बागेवाडी, सोमनाथ सिद्धगणेश, सुधाकर नागटिळक, नागनाथ मेंडगुळे, अनवर शेख, रोहित गवळी, सचिन कदम, पंकज क्षीरसागर आणि घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील कर्मचारी सहभागी झाले होते.